Rajkot कसोटीच्या दुसऱ्या दिवशी इंग्लंडच्या संघाने पाचशे सदतीस धावांपर्यंत मजल मारली आहे. प्रत्युत्तरात भारताला बिनबाद त्रेसष्ट धावा अशी सुस्थितीमध्ये दुसऱ्या दिवसाचा खेळ हा संपलेला आहे. गौतम गंभीर आणि मुरली विजय या सलामीवीरांनी सावध सुरुवात केलेली असली तरी आज इंग्लंडच्या फलंदाजांनी जोरदार फलंदाजी करत पाचशेचा आकडा गाठला. भारतीय गोलंदाजांनी आज पूर्णपणे निराशा केली. मोईन अलीने काल नव्याण्णव नव्याण्णव धावांवरती तो नाबाद होता. आज त्यांनी सकाळच्या सत्रात आपलं शतक पूर्ण केलं. तर दुसऱ्या बाजूने बेन स्टोक्स यांनी देखील चांगली फलंदाजी करत मैदानावरती जम बसवला आणि आपलं आंतरराष्ट्रीय कसोटी कारकिर्दीतलं चौथं शतक साजरं केलं. मुरली विजयने आज चांगली फलंदाजी करताना तो दिसला असला तरी उद्याच्या दिवसाच्या खेळावरतीच सकाळच्या सत्रात भारतीय फलंदाज मैदानावरती तग धरून राहणार का याकडे सगळ्यांचं लक्ष असेल. परंतु मोईन अली आज खेळताना शतक त्यांनी साजरं केलं, परंतु पुढच्या मोहम्मद शमीने टाकलेल्या चेंडूवरती त्याचा त्रिफळा उडाला आणि सगळ्यांनाच धक्का बसला, कारण की तो चेंडू हा स्विंग नव्हता, पाटा खेळपट्टी असली असं सांगितलं जात असलं तरीसुद्धा पाचशेची धावसंख्या ही त्यांनी गाठलेली आहे आणि या धावसंख्येचा पाठलाग करताना आपला घाम निघणार आहे एवढं ना मात्र नक्की आहे. त्यामुळे भारतीय फलंदाज उद्या काय कामगिरी करतात याकडेच सगळ्यांचं सगळ्यांचं लक्ष असेल. या संदर्भातील ताज्या बातम्या आणि अधिक अपडेटसाठी पाहत रहा loksatta डॉट कॉम.